बीड शहरात नमो युवा रन मॅरेथॉन्स घेण्यात आली. यामध्ये नशामुक्त भारत अभियानच्या उद्घाटन प्रसंगी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी या नमो युवा रन मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन केले. या प्रसंगी शहरातील असंख्य युवक, युवती, नागरिकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करताना पंकजा मुंडे यांनी मार्गदर्शन केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत बीड जिल्हा प्रतिनिधी संगीता इनकर.
पंकजाताई यांच्या ठिकाणी आगमन आहे. ती अशी उंचावता नभ जरासी वाकले, पसरली ज्योत्सना तिची आणि चंद्रतारे झाकले, कवळिले ब्रह्मांड तिने आता मागू नका दाखले. कर्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्याचा राजकीय क्षेत्रात नाव कमवणाऱ्या जिल्ह्याच्या आदरणीय मंत्री नामदार पंकजाताई यांच्या ठिकाणी यथोचित स्वागत आहे. मी सर्वांना खाली, भारतीय जनता पार्टी जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, त्यांना विनंती, त्यांनी स्टेज खाली करण्याची सूचना आहे संयोजन समितीच्या. बाकी येऊ नका वरती कुणी, खाली या सर्वजण. राष्ट्रभक्तीचे जाज्वल्य रूप, कर्मयोगी, धैर्यवान राजयोगी, अजिंक्य नेता आणि स्पष्ट वक्ता, भारतभूमीचा दृष्टा निर्माता माननीय पंतप्रधान महोदय माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसांच्या निमित्तानं सेवा पंधरवडा सप्ताह आयोजित नमो युवा रन आणि मॅरेथॉन स्पर्धेच्या, नशामुक्त मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्तानं आपला सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. समारंभाच्या उद्घाटक आदरणीय नामदार पंकज यांच्या ठिकाणी यथोचित स्वागत होत आहे. माननीय संजयजी आंधळे या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक, आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबापासून ताईपर्यंत संजय भाऊ आंधळे यांनी त्यांच्या परिवाराने आमची निष्ठा या पक्षाच्या आणि नेत्याच्या प्रती ठेवलेली आहे. या कार्यक्रमाच्या मुख्य नियोजनामध्ये त्यांचं महत्वपूर्ण योगदान आहे. माननीय युवा मोर्चाचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष संजयजी आंधळे यांच्या वतीनं नामदार पंकजा यांच्या ठिकाणी यशस्वी स्वागत होत आहे.
पंकजाताई मुंडे साहेबांचा,
संघर्ष तो मेरी पहचान है.
जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
संघर्ष संघर्ष तो मेरी पहचान है, हार कर भी जीत की राह तलाश लेती हूँ. मेरे लिए मोड़ एक नया आरंभ है, जहां से मैं फिर अपनी कहानी गढ़ लेती हूँ. राज्याचे आदरणीय मंत्री पंकजाताई मुंडे साहेब या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. कृपया जागा खाली करा बाकी सर्व. नामदार पंकजाताई यांच्या ठिकाणी स्वागत.
आता मला गुड मॉर्निंग बीड असं म्हणायला फार आनंद वाटतोय. बीडले मेजॉरिटी लोक इथे आहेत आणि बाहेरच्या पंचक्रोशीतील या नमो युवा रनमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आमच्या आताच आपल्याला आमचे सहकारी योगेश क्षीरसागर यांनी मार्गदर्शन केलं. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि युवा मोर्चाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजय आंधळे, म्हणजे युवा मोर्चात आयोजित करायचं असल्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. जे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत, आमच्या लांबरूडताई महिला मोर्चाचे अध्यक्ष आहेत आणि आमचे नेहमी ज्येष्ठ मार्गदर्शक असले तरी युवांमध्ये खूप पॉप्युलर आमचे तात्या सुद्धा आहेत, सर्जेराव तात्या आहेत. आज एकदम मला ओळखूच येईना कोणी काय कपडे घातलेत आणि आमचे लोढाजी ओळखून आले तुमच्या युनिफॉर्ममुळे. तर लोढाजी आमचे शहराचे अध्यक्ष आहेत, आमचे इर्शादभाई अल्पसंख्याकांचे अध्यक्ष आहेत. हे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत. आपण सर्व नमो युवा रनमध्ये सहभागी होण्यासाठी आला नाही, कारण तुम्हाला पळायचं आहे, मला बोलायचं आहे, मला या सहभागी व्हायचं होतं रनमध्ये, पण माझा मागच्या वेळी असा अनुभव आहे की मी पळूच देत नाही, लोक प्रत्येक जण माझ्याच शेजारी उभं राहायचंय, त्या नादामध्ये दुसऱ्यांचे खराब होईल, म्हणून मी तुम्हाला झेंडा दाखवणार आहे. पुढच्या वेळी जर तुम्ही वचन दिलं की ताईला पळायला संधी दिली तर पुढच्या वेळी पण मी पण 10-5 किलो वजन कमी करते आणि पळायला तुमच्या बरोबर सहभागी होते. मला आश्चर्य वाटतं की कधी कधी राजकारणात बघायला मिळत नाही. आज आयर्न मॅन वैद्य आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. आपले अनेक लोक थोरात जे आहेत, सगळ्यांची नावं सांगता येणार नाही, सगळ्यांचे आम्ही स्वागत केलं. मला एवढे फिट लोक, खूप आनंद झाला. आणि मोदीजींची कमाल आहे, 17 सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस होता आणि 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा आपण साजरा करतो. तर मोदीजींच्या संकल्पनेची कमाल आहे की आम्हाला राजकारणाच्या पलीकडे जाऊन असे हिरे आमच्या जिल्ह्यात आहेत हे बघायला मिळतं, ही आमची संधी आहे. आणि त्यामुळे तुम्हाला नमो युवा रन सगळ्या युवांनी आता पळायचं आहे. कुठे पळायचंय? आपल्या ध्येयाच्या दिशेने पळायचं आहे. आपल्याला जे समोर क्षितिज खुणावत आहे त्याच्या दिशेने पळायचं आहे. आपल्याला उज्ज्वल भविष्याच्या दिशेने पळायचं आहे. हा आपला देश एक महासत्ता बनेल त्या दिशेने आपल्या युवांना त्या दिशेने धावायचं आहे. आणि म्हणून मी युवा रनला मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा देते आणि धावायला सांगते. बीडला आपण सर्वजण मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झाला याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अगदी हात जोडून नम्रपणे अभिनंदन करते आणि आपल्या सर्वांचे आभार मानते. आणि या नमो रनला आता मी हिरवा झेंडा दाखवून आपल्याला धावायची परवानगी देते. याच्यानंतर खंडेश्वरी मंदिरामध्ये मी स्वच्छता करणार आहे, कारण हे पण मोदीजींचा संकल्प आहे, हे पण मोदीजींचा आदेश आहे की स्वच्छ भारत आपला असला पाहिजे. स्वच्छतेच्या बाबतीत मी थोडी नाराज आहे, कारण नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, सगळ्या ठिकाणी मला कचरा दिसतोय. ते एकदा प्रशासकांची जरा बैठकच लावते आणि तोही विषय मार्गी लावायला आपण प्रयत्न लगेच करू.
नदीचं पुनर्जीवन हा विषयच माझा आहे आणि तो हाती घेईन. येणाऱ्या 5 वर्षात जसं मी पालकमंत्री होते, जलसंधारण ग्रामीण विकास मंत्री होते, तेव्हा जसं या जिल्ह्यामध्ये जलसंधारणाचं हिस्टॉरिक काम झालं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाल्या, नॅशनल हायवे झाले आणि आपली लाडकी रेल्वे देखील परवा आली. आपल्या ताई प्रीतमताईंचं पण त्याच्यामध्ये मोठं सगळ्यात योगदान आहे. ते हे सर्व जसं झालं तसं या 5 वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याचं नाव मोठं करू. या जिल्ह्याची मान खाली घालणारं काम करणाऱ्या माणसाला आपण धारा न देता प्रत्येक मान उंचावणाऱ्या माणसाच्या पाठीमागे अभिमानाने उभे राहू, असं मी आपल्याला सांगते. आपण सर्वजण एकदा हाताच्या मुठी आवळा आणि माझ्याबरोबर घोषणा द्या जोरात, अगदी मोदीजींपर्यंत आवाज गेला पाहिजे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सगळेजण आता पळायला तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. लखणाऱ्या पायात जिद्द निर्माण करून.